नमस्कार, मी Sujata, Aaipanbhari या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 18 ते 24 महिन्यापर्यंतच्या बाळाला आपण कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या. परंतु त्याआधी जर तुमचं बाळ छोटं असेल, म्हणजे अगदी 1 महिन्याचं असेल, 3 महिन्याचं असेल किंवा 6 महिन्याचं असेल किंवा 12 महिन्याचं असेल, तर प्रत्येक एजनुसार कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या हे मी संपूर्ण व्हिडिओज बनवलेले आहे आणि ते माझ्या चॅनलवरती टाकलेले आहे. म्हणजे जर 3 महिन्याचं बाळ असेल, 3 ते 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या, किंवा मग 12 ते 18 महिन्यापर्यंतच्या किंवा 6 ते 12 महिन्यापर्यंतच्या बाळाला कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या, हे संपूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहे. याच्यापेक्षा जर बाळ तुमचं छोटं असेल तर ते जाऊन तुम्ही चेकआउट किंवा तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 18 ते 24 महिन्यापर्यंतच्या बाळाला आपण कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या. म्हणजे जर बाळ 1.5 वर्षाचं असेल किंवा मग 24 महिन्याचं असेल, 2 वर्षाचं असेल किंवा मग 2.5 वर्षाचं असेल, तर त्या बाळाला आपण कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या. जर तुम्ही नवीन आई बाबा झालेले असाल तर तुमच्याकडे ही इन्फॉर्मेशन असायला हवी की लहान बाळांच्या माइलस्टोननुसार, त्यांच्या ऍक्टिव्हिटीनुसार त्यांना कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या, जेणेकरून लहान बाळांचा ब्रेन डेव्हलपमेंट असेल, फिजिकल डेव्हलपमेंट असेल, ही खूप चांगल्या प्रकारे होईल. आणि मेन म्हणजे बाळ हे जास्त स्क्रीन बघणार नाही, बाळाला जास्त मोबाईलची किंवा टीव्हीचं व्यसन होणार नाही आणि बाळ जास्त टीव्ही आणि मोबाईलकडे जास्त अट्रॅक्ट होणार नाही, जास्त बघणार नाही. ह्या ज्या खेळणी आहे ह्या खेळणीबरोबरच बाळ जास्त एंगेज राहील. म्हणजे ज्या ह्या खेळणी मी सांगणार आहे ह्या खेळणीबरोबर बाळ भरपूर वेळ ऍक्टिव्हेट राहील, म्हणजे भरपूर वेळ बाळ एंगेज राहील, जेणेकरून बाळ टीव्हीचा किंवा बाळाला मोबाईलची सवय होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 18 ते 24 महिन्यापर्यंतच्या बाळाला आपण कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस करायला हव्या. परंतु त्याआधी आपण बाळाचे माइलस्टोन बघत असतो, म्हणजे बाळाचे माइलस्टोन आणि बाळ काय काय ऍक्टिव्हिटी करतं त्यानुसार मी खेळणी सांगत असते. परंतु त्याआधी जर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलला भरपूर, आपल्या व्हिडिओजला भरपूर व्ह्यूज येतात, परंतु कुणी सबस्क्राईब करत नाही. बेबी केअर असेल, बेबी ऍक्टिव्हिटीज असतील, बेबी फूड रेसिपीज असतील, अशा वेगवेगळ्या विषयावरती मी चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते. माझी आता 2 वर्षाची मुलगी आहे, तिच्याबरोबरचा एक्सपिरियन्स मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. तर मग प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कुणी नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन व्हिडिओ येतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर 18 महिन्याचं बाळाचे माइलस्टोन काय असतात? 18 महिन्याच्या बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट आणि फिजिकल डेव्हलपमेंट ही पूर्णपणे झालेली असते. म्हणजे बाळाची फिजिकल डेव्हलपमेंट ही 12 महिन्यातच, म्हणजे बाळ जेव्हा 12-13 महिन्याचं होतं तर फिजिकल डेव्हलपमेंट ही बाळाची पूर्णपणे झालेली असते, पण ब्रेन डेव्हलपमेंट पूर्णपणे झालेली नसते. परंतु 18 महिन्यामध्ये बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही पूर्ण झालेली असते. म्हणजे बाळ सगळ्या गोष्टी ओळखायला चालू करतं, म्हणजे मम्मी पप्पा असेल, आजी बाबा असेल, मामा मामी असेल, किंवा मग वेगवेगळ्या वस्तू असतील, फ्रुट्स असतील, ॲनिमल्स असतील, वेगवेगळे पिक्चर्स असतील, असे सगळे वस्तू बाळाला ओळखायला येतात. आणि मेन म्हणजे बाळ हे लक्षात ठेवतं. तुम्ही जर कोणती वस्तू बाळाला दाखवली किंवा कोणती वस्तू कोणता आकार दाखवला तर बाळ हे लक्षात ठेवतो, कोणती मुवमेंट असेल तर बाळ हे लक्षात ठेवतं. परंतु 18 महिन्यामध्ये जे बाळ लक्षात ठेवतं ते बाळाला फक्त 3 ते 4 दिवस लक्षात राहतं. 3 ते 4 दिवसानंतर बाळ हे विसरून जातं.
परंतु जर बाळ 2 वर्षाचं असेल, आता माझी मुलगी 2 वर्षाची आहे, तर तिचं मी पूर्ण ऑब्झर्वेशन करते, तर त्याच्यावरती असं मला समजलं की तिला आता जे 4 दिवसापूर्वी जी मुवमेंट घडलेली आहे, म्हणजे 4 दिवसापूर्वी जे तिला मी सांगितलेले आहे ते सगळं तिला लक्षात राहतं. म्हणजे ती पूर्णपणे आता लक्षात ठेवते. म्हणजे फार सगळ्या गोष्टी असेल, ABCD असेल किंवा मग कोणती मुवमेंट तिच्याबरोबर झालेली असेल, ती खेळते, ते सगळं ती आता लक्षात ठेवते आणि ते पूर्ण मला विचारते, प्रश्न पण विचारते. दोन वर्षाचं जेव्हा बाळ होतं, 2 वर्षाचं जेव्हा बाळ होतं तर बाळाला सगळ्या मुवमेंट लक्षात राहतात. परंतु जेव्हा बाळ 18 महिन्याचं असतं किंवा 20 महिन्याचं असतं तर त्या महिन्यामध्ये बाळ लक्षात ठेवतं, परंतु जास्त दिवस त्याला लक्षात राहत नाही. 4 दिवसांनी ती गोष्ट ती विसरून जाते. म्हणजे जेव्हा बाळ 18 महिन्याचं होतं तर बाळाला ज्या सगळ्या गोष्टी आपण सांगतो त्या बऱ्यापैकी बाळाला लक्षात राहतात. तर त्यानुसारच आपण खेळणी बघणार आहोत. जेव्हा माझी मुलगी 18 महिन्याची झाली त्यावेळेस मी तिला कोणत्या खेळणी इंट्रोड्यूस केलेल्या, तर तिला खेळणी वगैरे मी इंट्रोड्यूस केलेले नाही. तर मग ती 12 महिन्याची होती, तर 12 महिन्याची असताना म्हणजे ज्यावेळेस 8 महिन्याची होती त्यावेळेसच मी तिला बुक इंट्रोड्यूस केलेलं. परंतु जेव्हा ती 12, 13, 14 महिन्याची होती तर तिला बुकमधले ज्या वस्तू आहेत, म्हणजे बुकमध्ये जे पिक्चर्स आहेत किंवा मग ABCD आहे, तर ते तिला ओळखायला यायचं. जेव्हा ती 18 महिन्याची झाली तर त्यावेळेस तिला ते सगळे पिक्चर्स ओळखता यायचे, सगळे आकार असतील, ABCD असेल, 1 2 3 असेल, हे सगळ्या गोष्टी तिला ओळखता येत होत्या. म्हणून मी 18 महिन्यामध्ये हे अशा प्रकारचे बोर्ड्स तिच्यासाठी आणलेले. हा पहिल्यांदा जो मी बोर्ड आणलेला तो हा फ्रुट्सचा आणलेला, कारण की फ्रुट्स तिला सगळे ओळखता यायचे. म्हणजे बनाना कोणता आहे, स्ट्रॉबेरी कोणती आहे, ग्रेप्स काय आहे, ते सगळे ती खायची पण, आणि ते तिच्या ब्रेनमध्ये ऍक्टिव्हिटी त्या फ्रुट्स बरोबर करायची, म्हणून ती तिच्या ब्रेनमध्ये पण राहायचं. म्हणून मी तिला हा अशा प्रकारचा बोर्ड इंट्रोड्यूस करायला. आता हा बोर्ड काय आहे, याच्यामध्ये वेगवेगळे हे आकार आहे, हे अशा याच्यात बसवणं, हे पूर्ण हे जे फ्रुट्स आहे ते ओळखता यायल्यामुळे हे पूर्ण तिला बसवता यायचं. मेन म्हणजे हे असं धरता येतं यांनी लहान मुलांना, आणि धरता आल्यामुळे हे असे आकार याच्यामध्ये टाकता येतात. हे असे प्रकारचे बोर्ड, भरपूर प्रकारचे बोर्ड मी तिला इंट्रोड्यूस केलेला. त्याच्यातला पहिल्यांदा तिला जे ओळखता येतील, म्हणजे जे तिला माहिती आहे असे बोर्ड मी पहिल्यांदा तिच्यासाठी आणलेला, तो म्हणजे हा फ्रूटचा. आता दुसऱ्यांदा ती ABCD पूर्ण तिला ओळखता यायची, म्हणून ABCDचा अशा प्रकारचा हा बोर्ड मी तिच्यासाठी आणलेला. हा बोर्ड पण मला खूप यूज झालेला. ह्या बोर्ड बरोबर पण ती भरपूर वेळ एंगेज राहायची. असे पूर्णपणे ज्यावेळेस म्हणजे ती जेव्हा ABCD जे शिकली ते पूर्ण ह्या बोर्ड्समुळे शिकली. जे म्हणजे जे ओळखायला जर आपण तिला विचारलं कुठं की ए कुठं आहे, बी कुठं आहे, सी कुठं आहे, सगळं बोलता येतं, पण बाळांना ओळखता येत नाही, पटक्यात सांगितलं ओळखता येत नाही. तर ती पूर्ण हे याच्यामुळेच ओळखायला शिकली. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, ती भरपूर वेळ याच्याबरोबर एंगेज राहायची. ABCD जर तुम्ही बाळाला कार्टूनमध्ये दाखवत असाल, म्हणजे टीव्हीमध्ये दाखवत असाल, तर त्यापेक्षा याच्याबरोबर ऍक्टिव्हिटी पण होते, बाळाच्या ब्रेनमध्ये पण राहतं. भरपूर वेळ बाळाच्या बरोबर एंगेज राहायची. मला हा खूप यूज झालेला. ABCD हे जेव्हा ती पूर्ण लावायला शिकली, हे पूर्ण लावायला शिकली, पूर्ण ओळखायला शिकली, मग त्यानंतर मी तिला अशा प्रकारचे अ आईचा बोर्ड भेटतो. हे सगळ्या प्रकारचे बोर्ड्स भेटतात. हे अ आईचा बोर्ड मी तिच्यासाठी मागवलेला. हा पण संपूर्ण तिला लावता यायचा. इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पूर्ण वेळ ती सगळं पूर्ण लावायची. जेव्हा ती 18 ते 19 महिन्याची होती, काहीतरी 18 महिन्याची असताना मी तिला इंट्रोड्यूस केलेलं, पण 1 महिन्यामध्ये ती पूर्णपणे शिकली होती. आणि आता जेव्हा ती 2 वर्षाची झाली तर याच्याबरोबर भरपूर तिला आता तिला ती पटक्यात ती लावून टाकते. संपूर्ण तिचं पाठ झालेलं आहे, संपूर्ण तिच्या मेमरीमध्ये बसलेले आहे. ऍक्टिव्हिटी टाईप जर तुम्ही गेम बाळाला इंट्रोड्यूस करून दिले, ऍक्टिव्हिटीनुसार जर बाळाचा अभ्यास घेतला तर बाळाला तो अभ्यास बोर वाटत नाही, तर खेळीमेळीत ते बाळ शिकतं. म्हणून तुम्ही 18 महिन्यामध्ये अशा प्रकारचे असे बोर्ड तुम्ही बाळासाठी तुमच्या ऑर्डर करू शकता. हे अशा प्रकारचं क ख घ आहे. हे संपूर्ण बोर्ड याच्यात म्हणजे वेगवेगळे आकार असतात. हे संपूर्ण बोर्ड येतात. जर तुम्हाला याची, हे मी सगळे ऑनलाईन ऑर्डर केलेली, याची जर लिंक तुम्हाला हवी असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे होते म्हणजे 18 महिन्यापर्यंत अशा प्रकारचे मी संपूर्ण तिला बोर्ड्स ऑर्डर केलेले. दुसरा गेम मी तिच्यासाठी ऑर्डर केलेला ते म्हणजे हा इंटेलिजंटचा बोर्ड. हा इंटेलिजन्सचा बोर्ड पण मला खूप यूज झालेला. तिलाच काय, याच्याबरोबर आम्हाला पण खेळायला खूप मजा यायची, म्हणजे तिच्याबरोबर ऍक्टिव्हिटी करायला खूप मजा यायची. हे जे गेम आहे इंटेलिजन्सचा हा गेम आहे, अशा प्रकारच्या चिप्स आहे. ह्या चिप्स ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये आकारानुसार ह्या लावायच्या. हा गेम मुलं मोबाईलमध्ये खेळतात. मी लहानपणी सुद्धा मी याच्याबरोबर म्हणजे जे छोटे छोटे मोबाईल यायचे त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये हा गेम असायचा. हा गेम आता असा बोर्डमध्ये भेटतो, मोबाईलमध्ये मुलं खेळतात. मोबाईलमध्ये खेळण्यापेक्षा याच्याबरोबर भरपूर छान ऍक्टिव्हिटी होते. हा तिला जास्त तिला लावता येत नाही, पण याच्याबरोबर भरपूर वेळ ती एंगेज राहते, लावण्याचा प्रयत्न करते. आता ती पूर्ण ह्या स्टेप शिकली कशा लावायच्या, ती ती लक्षात ठेवते. अशा प्रकारचा इंटेलिजंट बोर्ड पण तुम्ही तुमच्या बाळाला ऑर्डर करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा मी तिला अमेझॉनवरून ऑर्डर केलेला. सगळे बोर्ड अशा प्रकारचे बोर्ड तुम्ही जर तुमचा बाळ 18 महिन्याचा असेल किंवा 2 वर्षाचा असेल किंवा 2.5 वर्षाचा असेल तर तरी पण तुमच्या बाळाला तुम्ही हे गेम्स ऑर्डर करू शकता. खूप चांगला एक्सपिरियन्स आहे याच्याबरोबर. मोबाईल जास्त वेळ बाळ खेळत नाही, मोबाईल जास्त वेळ बघत नाही, स्क्रीन टाइम बाळाचा हा जास्त वेळ होत नाही. हे अशा प्रकारचे गेम वापरूनच मी माझ्या बाळाचा स्क्रीन टाइम कमी केलेला. दुसरी खेळणी मी तिच्यासाठी आणलेली ती म्हणजे अशा प्रकारचे हे ब्लॉक्स. हे ब्लॉक्स पण खूप यूज झालेले. मी ब्लॉक्स ऍक्च्युली मोठ्या मुलांसाठी असतात, म्हणजे 4-5 वर्षाचे जे मुलं असतात तर त्याच्यावरती हा असा गेम असतो की एकमेकांवरती ठेवून हे पूर्ण रचून ते एकमेकांवरती काढायचं, पडले ते आउट असा असतो हा गेम. परंतु हे मी तिला 20 महिन्याची असताना जेव्हा 19-20 महिन्याची होती त्यावेळेस मी तिच्यासाठी हा आणलेला. खूप छान याच्याबरोबर ती खेळायची. याच्याबरोबर ते वेगवेगळे आकार बनवणं, असं टी बनवणं, असं टी बनवून मला दाखवायची. खूप वेळ याच्याबरोबर एंगेज राहायची.
खूप वेळ ती ह्या ब्लॉक्स बरोबर एंगेज राहायची. हे ब्लॉक पण तुम्ही तुमच्या बाळाला ऑर्डर करू शकता. ह्या ब्लॉक बरोबर भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे गेम खेळता येतात. इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, भरपूर प्रकारचे ती गेम याच्याबरोबर खेळायची. हे मी तिच्यासाठी अमेझॉन वरून ऑर्डर केलेलं. लिंक जर तुम्हाला हवी असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दुसरे सगळे गेम होते तेव्हा ती 18 महिन्याची होती किंवा 19-20 महिन्याची होती त्यावेळेस मी तिच्यासाठी ऑर्डर केलेले, तिला हे इंट्रोड्यूस केलेले. परंतु जे गेम मी तिला ज्यावेळेस ती 12 महिन्याची होती, 15 महिन्याची होती किंवा मग 7-8 महिन्याची होती त्यावेळेस मी तिला इंट्रोड्यूस केलेले, ते गेम सुद्धा मला खूप यूज झाले. आता सुद्धा जी 2 वर्षाची आहे आता सुद्धा त्या गेम्स बरोबर खेळते. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर तो तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. जे पटक्यात सांगते कोणते कोणते गेम मी त्यावेळेस तिला इंट्रोड्यूस केलेले, ते म्हणजे हा अशा प्रकारचा ऍक्टिव्हिटी गेम आहे. ही ABCD आहे, याच्यामध्ये हे आकार टाकायचे, अशा प्रकारे याच्यामध्ये हे आकार असतात. मग ए असेल, बी असेल, सी असेल, अशी ही बकेट असते. ही बकेट मी तिला ज्यावेळेस 12-13 महिन्याची होती त्यावेळेसच मी तिला इंट्रोड्यूस केलेली. आता जर तुमचं बाळ 18 महिन्याचं असेल तरी पण ह्या बकेट्स बरोबर, ह्या गेम बरोबर पण बाळ खूप वेळ एंगेज राहतं. मेन म्हणजे ही बकेट अशी पकडता येते लहान बाळांना आणि ही पकडता आल्यामुळे त्यांना ती खूप भारी वाटते, सगळीकडे घेऊन ती फिरायची. अशा प्रकारची बकेट असेल किंवा मग हे अशा प्रकारचे आकार असतील, हे असेल सर्कल असेल, हे असेल, ह्या गेम बरोबर तर ती ज्यावेळेस ती 9 महिन्याची होती, 9 महिन्यापासून तर आता ती 2 वर्षाची आहे तरी पण ती ह्या गेम बरोबर खेळते. भरपूर मला हा गेम पण यूज झालेला. असा गेम पण तुम्ही तुमच्या बाळाला इंट्रोड्यूस करू शकता. दुसरं म्हणजे अशा प्रकारचे हे ॲनिमल्स असतात. हे ॲनिमल्स पण मी तिला 12 महिन्याची होती त्यावेळेसच तिला इंट्रोड्यूस केलेले. जरी तुम्ही त्यावेळेस इंट्रोड्यूस केलेले नसेल तरी पण आता जर तुमचं बाळ असेल तर ॲनिमल्स हे लहान बाळांना खूप आवडतात. ॲनिमल्स पण तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल्स तुम्ही बाळाला इंट्रोड्यूस करू शकता. हे मी तिला डीमार्टमधून आणलेले, कारण की ऑनलाईन त्यांचा आकार कसा असतो हे माहीत नव्हतं. हे अशा प्रकारचे डीमार्टमध्ये खूप छान भेटतात, डीमार्टमध्ये पण तुम्ही आणू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे, दुसरी खेळणी म्हणजे हे अशा प्रकारचे फ्रुट्स. हे फ्रुट्स कटिंग, हे असे फ्रुट्स असतात, हे कट करायचे असतात, त्याला एक कटर असतं, कट करायचे असतात. असे ऍक्टिव्हिटी टाईप गेम मी खूप इंट्रोड्यूस केलेले तिला. त्यांनी तिचा ब्रेन खूप ऍक्टिव्ह, जे बाळाला ज्याच्याबरोबर ऍक्टिव्हिटी करता येईल, जे त्याला ते खूप आवडेल, अशा प्रकारचे गेम बाळाला तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. हे दुसरी गोष्ट म्हणजे हे तिच्यासाठी हे ब्लॉक पण आणलेले. हे ब्लॉक पण मला खूप यूज झालेले. हे भरपूर ब्लॉक आहे, असे 16 का 17 ब्लॉक आहे. हे एकमेकांवरती चढवायचे, एकमेकांवरती चढायलाच तिला खूप आवडतं, खूप वेळ एंगेज राहते. अशा प्रकारचे ब्लॉक पण तुम्ही बाळाला इंट्रोड्यूस करू शकता. आता हे सगळे गेम आहेत. भरपूर जर गेम तुमच्या बाळाकडे असेल तर काय होतं, प्रत्येक गेम बरोबर बाळ आहे ना हे बोर होऊन जातं. म्हणून मी काय करते, काही गेम आहे ना काही दिवस ते लपून ठेवते, म्हणजे तिच्या समोरच ते ठेवत नाही आणि नंतर 4-5 दिवसांनी परत ते तिला खेळायला देते. तर बाळ त्या गेम बरोबर पुन्हा नव्याने खेळतं. इतका छान एक्सपिरियन्स मला माझ्या मुलीबरोबर आलेला. मी ते गेम लपून ठेवले, परत तिला खेळायला दिला तर ती पूर्ण नव्याने त्याच्याबरोबर खेळायची, खूप खुश व्हायची. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
या प्रकारचे भरपूर गेम मी तिच्यासाठी आणलेले, भरपूर वेळ ती एंगेज राहते. याच्यामुळे तिचा स्क्रीन टाइम खूप कमी आहे. स्क्रीन टाइम 2 वर्षाची आहे, प्रत्येक बाळाचा हा स्क्रीन टाइम असतो, तिचाही स्क्रीन टाइम आहे. असं नाही की आम्ही स्पेसिफिक टायमिंगला तिला स्क्रीन लावून देतो, असं सवय नाहीये. फक्त तिचा स्क्रीन टाइम कसा आहे, जर कोण आजोबांचा फोन आला, आजीचा फोन आला आणि ती तो फोन हातात घेतला आणि बोलून झाल्यानंतर मग थोड्या वेळ ती मोबाईलमध्ये व्हिडिओज बघते, ते पण ती तिचे स्वतःचे व्हिडिओ बघते, काही कार्टून वगैरे ती बघत नाही. असा तिचा थोडाफार स्क्रीन टाइम आहे. परंतु स्क्रीन टाइम, बाळाचा स्क्रीन टाइम कमी करण्यासाठी अजून काय ऑप्शन आहे याच्यावरती माझा सेपरेट व्हिडिओ येणारच आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट मी तिला इंट्रोड्यूस केलेले ती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे टेडीज. बाळ जर तुमचं 2 वर्षाचं असेल किंवा 18 महिन्याचं, 20 महिन्याचं, 24 महिन्याचं असेल तर वेगवेगळे टेडीज बाळाला आणून द्या. टेडीज बरोबर बाळ भरपूर वेळ खेळतं. मी तर तिला ज्यावेळेस ती 12-13 महिन्याची होती त्यावेळेसच तिला टेडीज इंट्रोड्यूस केलेले, त्यावेळेस ती टेडी बरोबर एवढी खेळायची नाही, पण आता जेव्हा ती 2 वर्षाची आहे तर आता ती टेडीज बरोबर भरपूर वेळ खेळते. टेडीज म्हणजे तिला तिचे फ्रेंड वाटतात, अशी ती टेडीज बरोबर खेळती. अगदी गाणी वगैरे लावून दिले तर त्या टेडीज बरोबर ती खेळते पण, त्यांना ती जेवायला पण घालते. 2 वर्षाचं बाळ असेल किंवा 18 महिन्याचं बाळ असेल तर तुम्ही टेडीज हा खूप चांगला ऑप्शन आहे. वेगवेगळ्या प्रकारचे टेडीज, असे भरपूर प्रकारचे टेडीज मी तिच्यासाठी आणलेले. त्या टेडीजला ती घेऊन झोपते पण, त्यांना जेवायला पण भरवते. इतकी छान ऍक्टिव्हिटी टेडीज बरोबर होते. ही टेडीज पण मला खूप यूज झालेली तिचा स्क्रीन टाइम कमी करण्यासाठी. मेन म्हणजे एखादं गाणं लावून दिलं की त्या गाण्यावरती साऊंडवर गाणं लावून दिलं तर त्या गाण्यावरती ती पूर्ण वेळ त्या टेडीज बरोबर खेळत असते, इतकी वेळ ती एंगेज राहते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अशा प्रकारचं हे बुक पण बाळाला इंट्रोड्यूस करू शकता. हे बुक मी तिला ज्यावेळेस ती 8-9 महिन्याची होती त्यावेळेसच मी तिला बुक हे इंट्रोड्यूस केलेलं. हे माझं दुसरं बुक आहे, याचं जे पहिलं बुक होतं ते तिने फाडून टाकलेलं, हे दुसरं बुक आहे. इतकं ती यूज करायची. मुलांना पुस्तकाची ओळख करून द्यायला कुठल्याही प्रकारचं वय लागत नाही. कुठल्याही प्रकारचं जर बाळ खूप छोटं असेल, मोठं असेल तर प्रत्येक एजनुसार बाळाला बुक हे येतात. या अशा प्रकारचं ऑल इन वनचं बुक मी जर तुम्ही बाळाला इंट्रोड्यूस केले नसेल तर बाळ तर 2 वर्षाचं असेल, 2.5 वर्षाचं असेल तरी पण बाळाला हे बुक इंट्रोड्यूस करा. हे पण मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं, याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे बुक मला खूप यूज झालेलं. लहान बाळांना बुक कसं वाचायचं, बुक म्हणजे पुस्तकांची कशी ओळख करायची, पुस्तकातले जे अक्षरं असतात किंवा पिक्चर्स असतात त्याची कशी ओळख करून द्यायची, बुक माझ्यासाठी कसे यूज झाले माझ्या बाळासाठी, याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येणारच आहे. तर अशा होत्या सगळ्या खेळणी. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सध्या पाऊस खूप चालू आहे आणि पाऊस चालल्यामुळे बाळाला आपल्याला गार्डनला घेऊन जाता येत नाही, मेन म्हणजे घराच्या बाहेर बाळाला नेता येत नाही, त्याच्यामुळे बाळ खूप बोर होतात. तर लहान बाळांबरोबर आपल्याला कोणत्या इंडोर ऍक्टिव्हिटीज करता येतील, मी माझ्या बाळाबरोबर कोणत्या इंडोर ऍक्टिव्हिटीज करते, हा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोणी नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.